कसं मी फेडू तुझा उपकार माझ्या राजा र. माझ्या मनामंदी ध्यानामंदी शिवबाच नाव रे. माझ्या मनामंदी ध्यानामंदी शिवबाच नाव रे. हे माझ्या मनामंदी ध्यानामंदी शिवबाच नाव रे. माझ्या मनामंदी ध्यानामंदी शिवबाच नाव रे.
ताई, आता तुम्ही सांगितलं की महिला भगिनी मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित आहे. आज या प्रवेश सोहळ्यानिमित्त ज्या बहिणींची, ज्या आयांची विक्रमी अशी उपस्थिती आपल्याला जे दिसते, या प्रवेश सोहळ्यानिमित्त मला एक सुरुवातीपासूनच एक अंदाज आला, जळगाव जिल्ह्यामध्ये हा पहिला मेळावा आपला होतोय. दुसरा मेळावा जळगाव शहरामध्ये येणाऱ्या अठ्ठावीस तारखेला किंवा एखाद दिवस इकडे तिकडे असा एक दुसरा मेळावा संपूर्ण दोन्ही लोकसभा मतदारसंघाचा आपला घ्यायचा निर्णय झालेला आहे आणि तो येणाऱ्या काळामध्ये आपल्याला त्या ठिकाणी उपस्थित राहून तोही एक दुसरा मेळावा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा आपल्याला घ्यायचा निश्चित झालेला आहे. पण संजू भाऊसाहेब, एक गोष्ट नक्की आहे की ज्या पद्धतीने उमेश नेमाडे आणि त्यांच्या सगळ्या टीमने तालुक्याच्या अध्यक्षांपासून, प्रत्येक सेलच्या अध्यक्षांपासून, प्रत्येक तालुक्यातून आपापले पदाधिकारी इथपर्यंत ज्या पद्धतीने आणलेले, मला असं वाटतं की कोणत्याही पक्षाचा युतीतला उमेदवार असला तरी सुद्धा या उपस्थितीवरून आपल्या मदतीविना त्या उमेदवाराला विजयी होता येणं शक्य नाही, असा मला आत्मविश्वास आहे. पण संजय पवारांनी एक गोष्ट मांडली आणि त्या पुढच्या दृष्टिकोनातून आपण समजा जर का युती म्हणून काम करू तर आपला फायदा काय, या बाबतीमध्ये व्यासपीठावरच्या प्रत्येक पदाधिकाऱ्याने आपापलं मत मांडण्याचा प्रयत्न केला.
तुमचं गाडं निघून जाईल, पण मग आमचं भविष्यात काय? या ठिकाणी एवढी उपस्थिती असेल, समोर कार्यकर्त्यांचं विराट स्वरूप जर का असेल, तर मग येणाऱ्या निवडणुकांमध्ये एकदा लोकसभेची निवडणूक आटोपल्यानंतर मग आमच्या कार्यकर्त्यांच्या निवडणुकींचं काय, हा ज्या वेळेला प्रश्न निर्माण होईल त्यावेळी संजय भाऊसाहेब किंवा उमेश नेमाडे या आपल्याला प्रामुख्याने भूमिका निभावावी लागेल की या ठिकाणी बसलेला प्रत्येक कार्यकर्ता जसा लोकसभेचा उमेदवार निवडून देण्याकरता एक शिल्पकार म्हणून आपल्याला भूमिका निभवायची असेल, तर व्यासपीठावरच्या सगळ्या पदाधिकाऱ्यांची जबाबदारी असेल की या लोकांमध्ये बसलेला कोणी ना कोणी नगरसेवक झालेला आपल्याला दिसला पाहिजे, कोणी ना कोणी आपल्याला जिल्हा परिषदेचा सदस्य, पंचायत समितीचा सदस्य झाला दिसलेला पाहिजे. येणाऱ्या काळामध्ये आता महायुती म्हणून या जागा जर का भारतीय जनता पार्टीला सुटल्या असतील तर येणाऱ्या काळामध्ये आम्हाला विधानसभेला कोणकोणत्या जागा देणार याचा सुद्धा विचार झाला पाहिजे. या सर्व गोष्टींची चर्चा करत असताना मला असं वाटतं घड्याळ तेच, वेळ नवी आहे आणि त्या वेळ नवी असलेल्याचे शिल्पकार जर का असणार तर तो तुम्ही सगळेजण असणार आहे. इथून पुढचा कुठलाही पदाधिकारी, कुठलाही कार्यकर्ता आमदार झाला असेल, खासदार होत असेल, कोणी नगरसेवक होत असेल, कोणी जिल्हा परिषदेचा मेंबर होत असेल, तर त्याला घडवण्याचं काम आज तुमच्या हातामध्ये आहे आणि तुमच्या माध्यमातून ते केलं जाणार आहे. म्हणून राष्ट्रवादी काँग्रेसची वेळ जरी नवी असली, घड्याळ जरी तेच असलं, मात्र शिल्पकार होण्याचा अभिमान आणि स्वाभिमान ज्याला संधी म्हटली जाते ती संधी आपल्या सगळ्यांना येऊन ठेपलेली. यापूर्वी सुद्धा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये काम चालायचं, पण तेच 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 तेच, कोणाला येऊ पण द्यायचं नाही आणि आपण दुसऱ्या कुठल्या पक्षात जायचं नाही, अशा प्रकारचं काम याच्या आधी आपल्याला राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये सातत्याने बघायला मिळायचं. पण त्यात आता आपण बदल केला पाहिजे, आपण त्याच्यावरती विचार केला पाहिजे, नवीन कार्यकर्ते जोडले पाहिजे, नवीन कार्यकर्त्यांना वेगवेगळ्या संध्या आपल्याला उपलब्ध करून देता आल्या पाहिजे. आणि त्या दृष्टिकोनातून येणारी जी वेळ असणार आहे, घड्याळ जरी आपलं तेच असणार आहे, घड्याळ जरी तेच आपलं असलं तरी सुद्धा वेळ मात्र नवी ही चालून आलं आपल्या सगळ्यांसमोर आता आलेली सगळ्यांना प्रामुख्याने दिसते. पूर्वीसारखं काही नाही.
उमेश भाऊ, व्यासपीठावरच्या कार्यकर्त्यांनाही माझी विनंती आहे, नेत्यांना माझी विनंती आहे, हे कार्यकर्ते जर का कष्ट घेतील तरच आपल्या व्यासपीठाला सुद्धा शोभा येत असते. म्हणून देव दुर्लभ काम करणारे जे कार्यकर्ते असतील त्यांचा आदर करणं आपलं शिकलं पाहिजे, त्यांचा मान सन्मान वाढेल कसा या दृष्टिकोनातून आपण प्रयत्न केले पाहिजे. पण तुमचं काम न बोलता उत्कृष्ट पद्धतीने चालताना रमेश दादा दिसतंय. मला माहिती आहे पुढची पावलं काय असणार आहेत. या कार्यकर्त्यांच्या बळावरती, या कार्यकर्त्यांच्या मेहनतीवर येणाऱ्या ज्या लोकसभेच्या निवडणुका असतील त्याच्यासाठी एक पक्षाची बांधणी म्हणून, पक्षाची जबाबदारी म्हणून आपल्याला आपलं अस्तित्व दाखवणं जास्त गरजेचं असतं. आणि आपलं अस्तित्व जर का दिसत नसेल तर समोरच्या पक्षातले कोणताही कसाही उमेदवार असेल तर तो आपल्याकडे ढुंकून सुद्धा बघत नसतो. म्हणून आजच्या मेळाव्याच्या माध्यमातून आपली एक जबाबदारी असणार आहे की युतीतला उमेदवार एकदा राज्याच्या स्तरावरती युतीची घोषणा झाल्यानंतर युती तो त्याच प्रमाणामध्ये इतर पक्षांपेक्षा जास्त कसं राहील हे दाखवण्याची आपल्याला आवश्यकता असणार आहे. बऱ्याचदा असं होत असतं, व्यासपीठावर आपण असतो, कार्यकर्त्यांची गर्दी सुद्धा आपली असते, पण कार्यकर्त्यांची गर्दी जर का सगळ्यांचा युतीचा मेळावा जर का असला आणि त्या युतीमध्ये जर का आपल्या कार्यकर्त्यांची गर्दी ही आपल्याला काम करताना दाखवता आली नाही तरी सुद्धा आपली किंमत त्या पक्षामध्ये पाहिजे तशी वाढत नसते. म्हणून माझी आपल्या सगळ्यांना माझी विनंती असणार आहे की ज्या दिवशी युतीची घोषणा होईल ते आपल्या प्रदेशाचे प्रदेशाध्यक्ष आदरणीय सुनील तटकरे साहेब ती घोषणा करतील. अजितदादा आणि सुनील तटकरे साहेब एकत्र बसून महायुतीची घोषणा केल्यानंतर आपण आपल्या जिल्ह्यामध्ये जे जे पक्ष युतीमध्ये असतील, महायुतीमध्ये असतील, त्या त्या पक्षांची एक एकत्रित बैठक करून येणाऱ्या काळामध्ये जिल्हा आणि लोकसभेच्या मतदारसंघावाईज आपण एक समन्वय समिती केली जाईल. त्या समन्वय समितीमध्ये आपल्या जिल्ह्याकडनं, आपल्या पक्षाकडनं आपले काही कार्यकर्ते नेमले जातील.
त्या समन्वय समिती लोकसभा मतदारसंघाबरोबर विधानसभेमध्ये कसा प्रचार केला पाहिजे, कोणत्या कोणत्या कार्यकर्त्यांवर आपण जबाबदारी दिली पाहिजे, त्या दृष्टिकोनातून तालुक्याच्या स्तरावरती एक समन्वय समिती केली जाईल की जेणेकरून दोघं तिघं चौघ जे पक्ष असतील त्या दोघं तिघं चौघ पक्षांमध्ये महायुतीतल्या प्रत्येक घटकाला आपण त्यामध्ये कसा समावेश करता येऊ शकतो या दृष्टिकोनातून खऱ्या अर्थाने आपल्याला येणाऱ्या काळामध्ये पावलं उचलावी लागतील. ही गोष्ट नक्की आहे की राष्ट्रीय अध्यक्ष राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे माननीय अजितदादांनी जो आदेश दिला, जी घोषणा केली, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा कार्यकर्ता हा कुठल्याही परिस्थितीत त्यांच्या आदेशाप्रमाणे महायुतीचा कोण उमेदवार असेल त्या उमेदवाराचा चेहरा न बघता त्याला मदत करण्याची भूमिका आणि त्याचा संकल्प आज आपण या मेळाव्याच्या माध्यमातून खऱ्या अर्थाने घेणार आहोत. पण आपली बाजू मांडेल कोण? आपलं म्हणणं ऐकेल कोण? कारण एखादा उमेदवार जर का निवडून गेला तर निवडण्यापुरती नमस्कार चमत्कार करत असतो, पण गाव पातळीवरती सरपंच पदावरती जर का काम करत असेल तर त्या सरपंचाचं म्हणणं ऐकणारा आम्हाला खासदार असला पाहिजे. पंचायत समिती जिल्हा परिषदेच्या जर का निवडणुका असतील तर त्याच्यामध्ये आमचा हिस्सा असला पाहिजे. जे सदस्य भविष्यामध्ये आपल्याला उभे करायचे असतील त्याच्यासाठी सुद्धा इतर पक्षांचा प्रामाणिकपणे पाठिंबा असला पाहिजे. या चर्चा आपल्या समन्वय समितीच्या माध्यमातून आपण युतीच्या नेत्यांच्या समोर येणाऱ्या काळामध्ये नक्की मांडणार आहोत. आणि त्या दृष्टिकोनातून आज आपला हा जो मेळावा घेतला, या मेळाव्याच्या माध्यमातून मला असं वाटतं की आपण तालुक्याच्या स्तरावरती आपण सातत्याने प्रयत्न केले पाहिजे. पण बरेच कार्यकर्ते असे असतात, मला उमेदवारी पाहिजे, कोणाला आमदारकी पाहिजे असते, कोणाला खासदारकी पाहिजे असते, कोणाला झेडपीची पाहिजे असते. आणि त्याला जर का आपण विचारलं का रे बाबा तुला उमेदवारी तर पाहिजे पण खाली काही आहे का तुझं? आणि त्याची जर का प्रश्न आम्ही विचारले की ठीक आहे तू नगरपालिका लढ, काही चिंता करू नको, तू जिल्हा परिषद लढ, तू विधानसभा लढ, इथपर्यंत समजा जर का त्याची इच्छा असली आणि कार्यकर्त्यांची लाईन जर का त्याला विचारली की आपल्या मतदारसंघामध्ये ज्या गटामध्ये किंवा ज्या प्रभागामध्ये तुला निवडणूक लढवायची आहे त्या प्रभागामध्ये आपल्या कार्यकर्त्यांची स्थिती काय, मला माहिती की आपल्या भागामध्ये तसे कार्यकर्ते नाही, पण महाराष्ट्राच्या रवी भाऊ मी बऱ्याच कानाकोपऱ्यामध्ये बघितलं, तो एकटाच असतो, तो सुद्धा जात नाही आणि दुसऱ्याला त्या पक्षामध्ये घुसू देत नाही. असा एकला चलो रे जो कार्यकर्ता असतो तो सगळ्यात पुढे येतो आणि सांगतो की नाही, मला उमेदवार व्हायचंय. आज जर का पक्षाला जर का आपल्याला उमेदवार म्हणून मागायची जर का आपली तयारी असली तर आपण कोणतीही निवडणुकीसाठी, कोणत्याही जागेकरता, कोणत्याही पदाकरता आपण दावा करू शकतो. पण त्या करण्याच्या अगोदर आपल्याला ज्या निवडणुकीला समोर जायचं असेल त्या निवडणुकीमध्ये आपली बूथ रचना झालेली आहे का? आपण प्रत्येक भागामध्ये, प्रत्येक प्रभागामध्ये, प्रत्येक गटामध्ये आपण कार्यकर्त्यांचा संगोपन केलेलं आहे का? आपलं संगोपन जर का असेल आणि ते संगोपन जर का चांगल्या पद्धतीने असेल, संघटनात्मक जबाबदारी जर का प्रत्येक कार्यकर्त्यावर टाकून त्याने निभावली असेल, मी दाव्यानिशी सांगतो, आज तुम्ही जर का राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकरता लढत असाल तर तुमची उमेदवारी मिळवण्याकरता मी त्या ठिकाणी लढण्याची जबाबदारी आज जबाबदारीने या ठिकाणी आपल्याला सांगतो. नाहीतर केवळ फक्त उमेदवार म्हणून आपण नवरदेव व्हायची तयारी ठेवायची, पण नवरदेव आणि त्याचा घोडा वराती मात्र काही नाही. असं जर का असेल तर कृपा करून तशा अपेक्षा करणं सुद्धा चुकीचं असतं आणि तशा उमेदवाराचं सिलेक्शन सुद्धा करणं आपल्या दृष्टिकोनातून घातक असतं. म्हणून कार्यकर्त्यांना माझी विनंती असणार आहे की आपला प्रभाव जर का वाढवायचा असेल, भाव जर का वाढवायचा असेल, भाव म्हणजे तो भाव नाही, प्रभाव आणि भाव याच्यामध्ये फरक असतो. आपल्याला जर का कॉलर टाईट करून आपला भाव वाढवायचा असेल तर आपल्या कार्यकर्त्यांच्या माध्यमातून मतदारसंघावरती कार्यकर्त्यांचा प्रभाव असणं वाढवणं जास्त गरजेचं असतं. म्हणून मी सगळ्या पदाधिकाऱ्यांना विनंती करणार आहे की या लोकसभेमध्ये आपल्याला सगळ्यांना मिळून राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष बळकट कसा केला जाईल, त्या बळकटीबरोबर आपल्याला जास्तीत जास्त पदाधिकारी कसे निर्माण करता येऊ शकतात ही जबाबदारी स्वीकारण्याचं काम आपल्याला खऱ्या अर्थाने करायचंय. खडसे साहेबांचा या ठिकाणी उल्लेख केला तुम्ही, सरेंडर झालेले आहेत ते. मी जाहीर जाहीर आवाहन करतो, चार महिन्या अगोदर, ज्यावेळी काही महिन्या अगोदर आपले जुने नेते डिक्लेअर केलं की मला लोकसभेची निवडणूक लढवायची, मी नाथाभाऊंना फार जवळून बघतो, त्यांना काही निवडणूक वगैरे काही कोणती लढवायची नव्हती. त्यांना राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये दुसरा कुठला उमेदवार तयार व्हायला नको की जेणेकरून आता आपल्याला ही सेटलमेंट करता येणं शक्य होईल, त्या दृष्टिकोनातून एक दूरची कवडी फेकलेली असं माझा त्या बाबतीमध्ये त्यांनी केलेल्या घोषणेच्या बाबतीमध्ये माझा अंदाज आहे. दुसरा उमेदवारही होऊ दिला नाही आणि स्वतः उमेदवार व्हायचा नाही, याला सेटलमेंट म्हटली जाते. आमचं म्हणणं असं आहे, आज महायुतीच्या माध्यमातून कोणाला उमेदवारी दिली त्याच्याशी काही घेणं देणं नाही, पण तुम्हाला आमचं आव्हान आहे, या मैदानात आजमून बघा, लाखाच्या संख्येने या ठिकाणी महायुतीचा उमेदवार आम्ही सगळेजण निवडून दिल्याशिवाय राहणार नाही, हा संकल्प करण्याचा आमचा हा मेळावा आहे. संतोष भाऊ, मी तुम्हाला मुद्दाम बोललो, काही काही पडण्याकरता लोक उभे करतात आणि जे पडण्याकरता उभे करतात त्याच्या अगोदर त्यांना शोध करावा लागतो की माझं जंगी स्वागत कसं केलं जातंय, असा एक शो केला जातो. पडणार हे माहिती आहे आणि पडण्याच्या नंतर दुःख व्यक्त करण्यापेक्षा निदान कोंड्या खुशाल आपला झाला पाहिजे असा एक प्रयत्न काही काही लोक उमेदवार करत असतात. म्हणून समोरचा कोण उमेदवार आहे याची आपल्याला चिंता करायची गरज नाही. आपला महायुतीचा उमेदवार कसा निवडायचा याच्या याची मात्र आपल्याला चिंता करायची. बरेच फोन येतील, बरेच नेते तुम्हाला आता प्रेम दाखवतील, पण माझी तुम्हाला सगळ्यांना विनंती आहे, आपला पक्ष, आपली निष्ठा, आपलं अस्तित्व हे गाव पातळीपर्यंत आपल्याला जर का दाखवायचं असेल तर ही निवडणूक आपल्या डोळ्यासमोर दिसते. आता जे फोन येतील, आमच्याकडे स्वयंपाक करतात, तुमच्याकडे स्वयंपाक करत असणार आहे, ते बोबन जर का खाली उतरवायचं असतं त्याला काय म्हणतात? दोन कपड्यांमध्ये आमच्याकडे हादरणं म्हणतात, इकडे काय म्हणतात? हादरणं. बोबन जर का भाजीचं आपल्याला उतरवायचं असेल तर ते बोबनाला दोन फडके लागतात, दुडके. आणि जे दुडके घेतल्यानंतर ते बोबन जसं उतरवलं जातं तसं ते हादरणं जे असतं ते पट कशी तो स्वयंपाक बनवणारा कुठेतरी कोपऱ्यामध्ये फेकून देतो. निवडणुकीमध्ये आता हादरण्यासारखा वापर करणारे भरपूर फोन तुम्हाला येतील.
भरपूर प्रेम दाखवायचा प्रयत्न करतील, परंतु एकदा जर का हादरणं जर का फेकलं गेलं, गोवणं जर का भाजीचं उतरवलं गेलं तर त्या हादरण्याची आठवण काही नंतरच्या काळामध्ये पुढच्या भाजी शिजवण्याच्या वेळेलाच फक्त त्या हादरण्याची आठवण येत असते. म्हणून कार्यकर्त्यांना माझी विनंती आहे की आपली सुरक्षा जी असते, आपली जबाबदारी जी असेल, आपल्याला महत्व जे असेल ते आपल्या घरात असतं. शेजारच्याचं घर कितीही सुंदर असलं, शेजारचा वाडा कितीही मोठा असला, त्याचा सोन्याचा महल असला, पण सुख जर का मिळत असेल तर ते आपल्या घरात, ते झोपडी जरी असेल तरी सुद्धा ते आपल्या घरामध्ये, आपल्याला आपल्याच घरामध्ये त्याचं सुख प्राप्त होत असतं. आपल्याला आपलाच बाप फक्त आपल्या मांडीवर बसवतो. शेजारचा समजा कितीही चांगला जर का आपला काका असेल, चुलता असेल, काही असेल, त्या ठराविक वेळेपर्यंत तो बसवतो आणि नंतर आपल्या आपल्या आई वडिलांना, आपल्या भाऊ बहिणांपर्यंत सुखरूप कसा पोहोचेल ते लेकरू असा एक प्रयत्न करत असतो. म्हणून आपलं घर संघटित करा, आपली ताकद संघटित करा आणि आपलं अस्तित्व मात्र विसरू नका. एवढीच या ठिकाणी मी आपल्या सगळ्यांना विनंती करतो. मला माहिती आहे की येणारा काळ हा कठीण असणार आहे, पण महायुतीमधला खासदार जर का निवडून आला तर तुम्हाला मला महत्व प्राप्त होणार आहे. म्हणून एक जबाबदारी घेऊन जबाबदारी घेऊन आपलं कर्तव्य, आपली बूथ रचना, आपली ताकद, आपली संघटनेची ताकद ही रसातळाला न पोहोचवता तळागाळाला आपल्याला पोहोचवावी लागेल, अशी एक जबाबदारी आपण सगळे मिळून घ्याल अशी मी आपल्याला सगळ्यांना आग्रहाची विनंती करतो. मी फार काही अधिक वेळ घेत नाही, याच्यानंतर भरपूर आपल्याला कार्यक्रम घ्यायचे, म्हणून तालुक्याच्या स्तरावरचे मेळावे, तालुक्याच्या स्तरावरच्या प्रत्येक विधानसभा क्षेत्रातल्या बूथ रचना, प्रत्येक जिल्हा परिषद, प्रत्येक प्रभाग, प्रत्येक पंचायत समिती, प्रत्येक विधानसभा क्षेत्रामधले आपल्या पक्षाची रचना ज्या दिवशी मजबूत होईल त्या दिवशी आपल्याला उमेदवारी मागण्याचा परिपूर्ण अधिकार असेल, एवढंच या ठिकाणी सांगतो. येणारा काळ हा आपल्याला महत्वाचा असणार आहे. संघटनात्मक दृष्टिकोनातून या लोकसभेच्या माध्यमातून तालुक्याच्या स्तरावरती पोहोचा. महिलांच्या बाबतीमध्ये असेल, युवकांच्या बाबतीमध्ये असेल. आता मी यावरची बरीच कार्यकर्ते बघत होतो, मी यावरकडनं येणारे भरपूर कार्यकर्ते, तरुण कार्यकर्ते मला दिसले. रमजान महिन्यासारखा पाक महिना आपल्याला आज असताना सुद्धा मुस्लिमांची संख्या फार मोठ्या प्रमाणावरती.
पवित्र महिना असतो रमजान महिना, मुस्लिमांच्या दृष्टिकोनातून अतिशय पवित्र महिना असतो, परंतु मुस्लिम बंधूंनी सुद्धा या ठिकाणी आपला रोजा या ठिकाणी नंतरच्या काळामध्ये आपण थोड्या वेळानंतर सोडू अशी भूमिका घेऊन राष्ट्रवादी काँग्रेस पक्षावरती आज या मेळाव्याच्या माध्यमातून प्रेम दाखवलं, ही कौतुकास्पद गोष्ट आज या मेळाव्याच्या माध्यमातून मला सांगावीशी वाटते. नेमाडे साहेब, एखादा मेळावा जर का घ्यायचा असेल तर मोठं कठीण काम असतं. कार्यकर्ते आणायचे कुठून, नेत्याला तर दाखवावं लागतं. यायचं असेल तर प्रत्येक वेळा जो तो त्याचा भाव पाहत असतो, मदत कमी असते, बोलणं जास्त असतं. पण तशा परिस्थितीमध्ये आज हा मेळावा आपण सगळ्यांनी मिळून, सगळ्या पदाधिकाऱ्यांनी मिळून आज जो यशस्वी केला, मी तुमचं मनापासून या ठिकाणी पक्षाच्या वतीने कौतुक करतो की आपला हक्क, आपला हक्क प्रत्येक पदाकरता तुम्ही अबाधित ठेवणार अशी मी तुमच्याकडनं अपेक्षा व्यक्त करतो आणि शुभेच्छा देतो. धन्यवाद. जय हिंद, जय राष्ट्रवादी.
राजांचं शिलेदार आम्ही, आमच्या रक्ताचा रंग एकाच, भगवा.
हा बिगड्या डोंगरच राहणार, चाकर शिवबाच होणार. हा बिगड्या डोंगरच राहणार, चाकर शिवबाच होणार. हो, आम्ही गड्या डोंगरच राहणार, चाकर शिवबाच होणार.
कस मी फेडू तुझा उपकार माझ्या राजा र. माझ्या मनामंदी ध्यानामंदी शिवबाच नाव रे. माझ्या मनामंदी ध्यानामंदी शिवबाच नाव रे. हे माझ्या मनामंदी ध्यानामंदी शिवबाच नाव रे. माझ्या मनामंदी ध्यानामंदी शिवबाच नाव रे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.